हाय, हॅलो, नमस्कार. तर तुम्ही बघू शकताय मी कुठे आलेली आहे. तर मी मम्मीकडे आलेली आहे. तर आज दीदीचा वाढदिवस आहे आणि तुम्ही बघू शकताय आज अ, वाढदिवसानिमित्त बड्डे गर्लच जेवण बनवतीये. छान अशी पुरी भाजी बनवतीये. श्रीखंड आहे आज जेवणामध्ये आणि डाळ आणि अ, राईस आहे. तर अ, हे जेवण बनवण्याचं कारण असं की बुद्ध पौर्णिमासुद्धा आहे आज, त्याचंही सेलिब्रेशन आमच्या घरी आहे. तर बुद्ध पौर्णिमा आणि दीदीचा बड्डे हा एकाच दिवशी आलेला आहे, बारा मे. तर अ, बघू शकता इथे भाजी किती सुंदर आणि छान टेम्पटिंग दिसते. पुरी भाजी, अ, जसं की मी तुम्हाला म्हटलं, त्यासाठी ही भाजी दीदीने बनवली आहे आणि आज स- स्वयंपाक सर्वात तीच बनवणार आहे. जसं ती म्हटली की म, आज मी बनवते म्हणून. तर अ, आज काही नॉनव्हेज नाही आहे, कारण का बुद्ध पौर्णिमा आहे त्याच्यामुळे. तर अ, इथे मम्मी डाळीला फोडणी देते छान अशी. अ, आणि नंतर आणि अ, आज व्लॉग मी खूप उशिरा चालू केला आहे. याचं कारण असं की अ, खूप बिझी होतो घरामध्ये, अ, खूप म्हणजे माणसं होते, म्हणजे आम्हीच सर्वजण होतो. त्यात वेळ कसा गेला कळलाच नाही आहे. आम्ही ह्यावेळेस म्हणजे मी स्वतः फॅमिलीला टाईम द्यायचं असं ठरवलं होतं, म्हणून व्लॉग खूप उशिरा चालू केला आणि व्लॉग छोटाही असू शकतो आहे. इथे दीदी आणि मी पुरीचं करतो आहे. दीदी अ, लाटून देते, मी पुरी कट करते. आणि अ, नंतर जे आहे नेक्स्ट काम आहे ते अ, माझी तायडी म्हणजे संगीता, अ, ती पुरी फ्राय करते. ती पण आज अ, उशिरा आली दुपारी, कारण का ती बाहेर गेली होती, तिचे सासू सासऱ्यांकडे गेली होती काही कारणास्तव. अ, तर तिने आल्यावर तिलाही आम्ही कामाला लावलं की बाबा आता आम्ही हे करतोय, तू आलीस तर तू पुरी फ्राय वगैरे करून घे. तर ती ते करते. आणि नंतर अ, आज असं झालं, वेळ ह्यामुळे नाही भेटला कारण का माझा एक दादा आहे जो लातूरला राहतो, तो स्पेशली दीदीच्या बड्डेला आला होता. अ, लातूरहून तो आला होता. आणि अ, तर पुढे मी तुम्हाला दाखवेलच तो दादा. तर आता इथे दीदी छान असं स्वयंपाक वगैरे अ, करून ती छान रेडी झालेली आहे आणि अ, आमची पूजाही करून झालेली आहे. अ, पूजा म्हणजे वंदना वगैरे घेतली, त्याचंही मला शूट करता नाही आलेलं.
हाय.
हां, बोल.
हाय, आज माझ्या मम्मीचा बर्थडे.
हाय, माझ्या मम्मीच्या बर्थडे बर्थडेला या.
तर इथे आम्ही सर्वच छान रेडी झालो, म्हणजे दीदी, मी, अ, तायडी. आम्ही इथे दीदीचा हा केक जो आहे तुम्ही बघताय तो दादाच घेऊन आलाय, जो की हा आहे समोर. अ, अ, त्या दादाचं नाव आहे सदानंद दादा, तो लातूरला राहतो. त्याने स्पेशली दीदीसाठी केक आणला होता. आणि ते अद्वैत बघू शकते आमचा कसा हसतोय, नुसता हसतोय, खूप छान क्यूट अशी स्माइल करतोय तो.
आणि तो जास्त खुश कधी असतो जेव्हा त्याचे काका लोक त्याच्यासोबत असतात. त्याला मावशीचं एवढं नाही आहे आहे पण जास्त त्याला प्रिय त्याचे काका आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकताय छान असं केक आणलेला आहे, चॉकलेट आहे, पूर्ण डार्क चॉकलेट केक आणला होता दादाने. आणि इथे दीदी आणि अद्वैत आता केक कटिंग करत आहे. याच्यामध्ये तुम्हाला आर्यन मिसिंग असेल.
Happy birthday to you, happy birthday dear दीदी, happy birthday to you.
आणि इथे तुम्ही बघू शकताय हे तीन जावई, तो दादा आणि दीदी आता इथे जिजू लोकांना, जिजूला आणि विवेकला केक भरवतीये. तर इथे विवेकच्या अंगावर अद्वैतची इतकी मस्ती की त्याला भीतीच नसते की बाबा मला काय होईल. तो जसं मी म्हटलं तो काका प्रिय आहे. आणि आता इथे दादासाठी एक सरप्राईज गिफ्ट आम्ही केलं होतं, मी, मम्मीने, दीदीने आणि तायडीने. त्याच्यासाठी आम्ही सिल्वरचं ब्रेसलेट गिफ्ट केलं त्याला, की प्रत्येक वेळी तो येतो खूप खायला खूप छान छान गोष्टी आम्हाला प्रत्येक वेळी घेऊन येतो. तर म्हटलं आम्हाला कळलं की तो येणार आहे आमच्याकडे, तर त्याच्यासाठी आम्ही सिल्वरचं ब्रेसलेट गिफ्ट केलं. स्वतः दीदी जाऊन घेऊन आली त्याच्यासाठी ब्रेसलेट. आणि हे आमच्या चौघींकडून होतं. तर तुम्ही बघू शकताय तो किती खुश झालेला आहे. आणि म्हणजे आम्ही नाही सांगू शकत, तो आमच्यासाठी खूप खूप जास्त स्पेशल आहे. आणि थोडक्यात सांगायचं म्हटलं तर आमची फ्रेंडशिप म्हणजे आमची ओळख ही टिकटॉकपासून झालेली आहे. तेव्हापासून तो आम्हाला ताई ताई करूनच बोलतो. तर तो प्रत्येक वेळी आत्तापर्यंत चार वेळा तरी तो मुलुंडला आलेला आहे लातूरवरून. आणि त्यानंतर त्याने आमच्या सर्वांच्या त्याने पाया पडला, म्हणजे अगदी माझ्यासुद्धा, मी त्याच्यापेक्षा लहान असून, तर तो म्हटला की नाही आमच्याकडे ताई पाया पडतात. आणि इथे तुम्ही बघू शकताय सर्वजण जेवायला बसले, पप्पा, विवेक, वैभव जिजू, हर्षू जिजू, दादा आणि इथे अद्वैत आहे. त्याचं काहीतरी चालू असतं की किक्की मावशी, किक्की म्हणजे मी, मला प्रेमाने लाडाने किक्की म्हणतात की तू मा नंतर तुम्ही बघू शकताय मी सुद्धा जेवायला बसली होती, कारण का मला आणि विवेकला आम्हाला रिटर्न जायचं होतं कामोठ्याला. आणि आता जेवण वगैरे झालेलं आहे आमचं, तुम्ही बघू शकताय. आणि आता निघायचं आहे मला, निघू जा म्हणजे जाऊ नाही वाटत आहे मला, निघू नाही वाटत आहे, पण नेक्स्ट डे विवेकचं ऑफिस आहे.
बाय किकी मावशी.
बाय पप्पा दे दादा मला.
बाय बोलतो ना. बाय.
Bye bye
चला बाय करा सर्वांनी, बाय आदू, bye
bye bye. जय भीम नमो बुद्धाय. Bye Bye.
bye.
शेकी शेकी करून दाखव.
शेकी शेकी शेकी
शेकी शेकी कर, असं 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 शेकी शेकी.
तुला कसं शिकवलं?
शेकी शेकी.
तर तुम्ही बघू शकताय सर्व घरात होते आणि मला निघायचं होतं, तर आम्ही निघालो आहोत. तर थोडंसं वाटतंय की मी थांबायला हवं होतं, पण ठीक आहे, हरकत नाही, नेहमी येणं होतं माझं. पण तो दादा आला होता, त्याच्यासाठी मला असं वाटत होतं थांबू. तर तुम्ही बघू शकताय मी पोचले आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.